नऊ घे ग पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको.
घरी चला ना, आपण जेवण केले जवला भाकर.
बाबा बाबा, आगरी लोकांचं स्पेशल. यांचा यांचा फोटोसाठी भांडणं चालू नाही. नमस्कार मंडळी, मी आज आली आहे वेळे गावामध्ये हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला. तर चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
वेले गावातील सर्व महिला हळदी कुंकवाला जमल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज आपण येथे हळदी कुंकू करण्यासाठी जमलेलो आहोत. पण हळदी कुंकू म्हणजे काय हे आपल्याला माहिती आहे का? नाही. आपण फक्त काय विचार करतो, हळदी कुंकवाला जाणे म्हणजे तिथे काहीतरी वस्तू भेटेल म्हणजे हळदी कुंकू, नाही का?
बरोबर.
तिथे काही भेटणार नाही ना, मग तो हळदी कुंकू नाही असंच बोलवलेलं आम्हाला, असं आपल्या मनात असते नाही का? पण एक हळदी कुंकू म्हणजे काय, महिलेचं ते सर्वश्रेष्ठ दान आहे नाही का? आपण कुंकू लावल्याशिवाय बाहेर कुठे निघतच नाही आणि ती महिला म्हणजे कुंकू लावल्याशिवाय पूर्ण दिसतच नाही, असं आपल्या महिलेचं ते श्रीदान आहे.
तुम्हाला घेऊ? ए बाबू, तुझा काय काम नाही हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला?
आता आपण संगीत खुर्ची खेळ खेळतो.
आ?
स्नेहा मॅडम कडून.
आणि गुलाबाचं पाणी, नाव घेते रामची राणी.
चला आता मंडळी, हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तिकडे त्यांची कॉमेडी चालू झाली बघ कशी.
आज आपण इथे सर्व वेले गावच्या मच- बचत महिला मंडळ सर्व महिला जमलेल्या आहेत. तर त्या कशासाठी? तर हळदी कुंकवासाठी. हळदी कुंकू हा अ, तीळ संक्रांत ते रथ सप्तमीपर्यंत हा कार्यक्रम घ्यायचा असतो. हळद हा आरोग्यासाठी चांगली असते आणि कुंकू सौभाग्याचं लेणं. मग हळद कुंकू हा सौभाग्याचं लेणं तर आहेच, पण हळदी कुंकू आपला
न बायको नुसते फराळ खावायला बिलगले. इकडे बघा, खा पटापट, संगीत खुर्ची गेलाची आहे, लवकर लवकर खा. जनताताई, तुम्ही उखाणा घ्या, भाऊचं नाव घ्या तुम्ही. हा घ्या.
चांदीच्या ताटात हळद कुंकवाच्या राशी, नारायणचं नाव घेते तुमच्या पाशी.
मस्त मस्त.
ए टाळ्या वाजवा.
शंकराची पिंडीवर बेलवाचे वाकून, शंकराची पिंडीवर बेलवाचे वाकून, बंडूरावाचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
हा,
अजून एक घेऊ घे.
घ्या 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 घ्या.
वन बाटली टू ग्लास, माझा नवरा फर्स्ट क्लास.
कमी करा तुम्ही, जाम करता नाव नाही देत. गाणं घेतलं नाही भेटलं नाही वाटत करा. नाव घ्या पटापट. बाबा उखाणा जावाचा नो नो उलट बाय मोबाईल मध्ये नाही.
वेलवाईच्या मंदिराला सोन्याचा कलर, नाव घेते थली पर्यावरणाची सुनस.
हा, मस्त मस्त.
हिच्या वाट्याचा तो तिचा नवरा, तिच्या वाट्याचा जेवू.
ए ता-
मंडपाच्या दारी फुटले वारू, मिस्टरला म्हणे रोज घ्या दारू.
वाटे रोज दारू येते म्हणून कंटाला आठवण पडली.
आला वारा गेला वारा उडून गेला भरारा, आला वारा गेला वारा उडून गेला भरारा, कधी संपणार नाही थल्यांचा दरारा.
अरे तो पहिले लोकांच्या घराला तुमचं संपतच नाही, म्हणून तुम्ही याच नाव घ्या.
कोणी घेतला असेल? आम्ही थाले आम्ही थालेच जेवू ना, वेगळे.
गुलाब असतो सुंदर, गुलाबापेक्षा त्याची सुंदर कली, अमररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ताई ताई एकदा बोला, नाव घे पोरी, जरा लाजू नको, बोला.
नाव घे ग पोरी लाजू नको, लाजू नको पोरी रुसू नको, नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा.
लोक फोटो देऊन असते.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, निलेश रावामुळे आहे मला सोप्या मान.
अरे माहीत तरी जवळ जाऊन बोला का तुम्ही.
तेवढ्या हौशी बायकां बघा.
तुम्ही पण नावा घ्या. सकाळच्या तुम्ही सुनाची ना सासवाची दोघी जोरीच्या बसल्या तुम्ही जाऊन का आली.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, करणरावांचे नाव घेते हळदी कुंकूचे कारण.
मस्त मस्त.
बरोबर त्या टाळ्या तरी वाजवा, तुम्हाला नाव नाही येत. हा ते वेफरच खावायला आल्या तुम्ही. वेफर ठेव. घ्या वहिनी साहेब, अशी कशी तुम्ही वहिनी साहेब.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, भालचंद्ररावांचे नाव घेते तुमचं सर्वांचा मान राखून.
अरे बाप्पा सगळे पाठ केले.
अरे पोरीच्या वाजाचं लोकांना संगीत.
मागील पहिलेच तुम्ही नको नको कसा होता मला बाबा कोणीच घेत नाही.
चला आता जाऊबाई नाव घेते हा, जोरात जोरात.
नाशिकचे संत्रे गोव्याचे काजू, नाशिकचे संत्रे गोव्याचे काजू, सागररावांचे नाव घ्यायला मी का लाजू.
बरोबर बरोबर.
बरोबर गो, तुला आठवण नाही ना तो काय काचे या ऑनलाईन जमाना आपला जुना तोच होना. बरोबर येतो हा. जिथं पैसे येतात ना बाबा त्याचा एक नंबर डाव त्याची अशी म्हणजे गाडी कशी दोघं जरा गुलू गुलू करता.
चला आता मस्त संध्याकाळची वेळ झाली आणि आता हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू आहे इथं.
हॅलो आरती पाटील अध्यक्ष सात.
ते बघा गिफ्ट भेटले. हो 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 हो. मी पण सहभागी झाले हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला, तर मला पण गिफ्ट भेटले. तर नाश्ता करायला तरी कामी येईल बरं.
हॅलो, एक मिनिट, मला जरा पर्स वाटतोय ना त्यांच्या नावाचे.
चला आता बा- महिलांना सगळ्या मस्त पर्स आणले, पैसे बिशे भरून ना का कुठे जात असल्यावर.
स- संगीत खुर्चीसाठी जरा किती जणी एक खुर्ची घ्या ना तिथून.
हा.
हे काय खुर्च्या असतील तेरा जणांचा.
कमली ताईची पाठ दिसायला लागली.
ताई समोर या, ताई समोर उभ्या राहा तुम्ही.
ज्या.
आरती डीजेला गाणी लावतो, संगीत खुर्ची घ्यायला.
खुर्च्या मांडा चला.
हॅलो, ज्यांनी पैसे दिले नाही ना त्यांनी सगळ्यांना पैसे भेटले ना, कोणी बाकी नाही का? सगळ्यांना भेटले ना?
चला आता संगीत खुर्चीचा कार्यक्रम मस्त होईल इथं. मस्त शाळेचं इथं पटांगण आहे ना, पटांगणामध्ये मस्त हळदी कुंकूचा कार्यक्रम इथं बायकांनी आयोजन केले. एवढं भारी सुंदर वातावरण झालं आणि संध्याकाळच्या वेळेला काय विचारायला नको. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक स्त्री ही आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या प्रपंचासाठी राब राब राबत असते.
तिला कोणतीच सुट्टी दिली जात नाही. पण हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटला की त्या ताईच्या डोक्यामध्ये, त्या ताईच्या मनामध्ये तिचं बालपण येतं आणि ती विचार करूनच आलेली असते की मी आज हा खेळ इथे खेळणार. आणि इथे तुम्ही बघू शकता या ताईंच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून खरंच त्यांना म्हणजे बालपण आठवले. तर प्रत्येक स्त्रीने असा हा आपल्या आयुष्याचा आनंद घेतला पाहिजे हळदी कुंकूच्या कार्यक्रमात तरी, कारण की हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हटलं तर हे खास प्रत्येक स्त्रीसाठी असते, तिचं बालपण ताजं करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा वर्षातून एकच दिवस असा असतो की तो आपल्या स्वतःसाठी आपण ठेवलेला असतो. म्हणून हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये खरंच सगळ्यांनी सहभागी व्हायचं आणि मनसोक्त आनंद घ्यायचा. तर चला तुम्ही आता व्लॉग एन्जॉय करा. खूप धमाल मस्तीच्या व्लॉगमध्ये आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. ओके,
कविता ताईंचा सत्कार करीत आहे ताई, कमलाताई, शारदाताई,
आपण मागे गेलो तर जागा होती ना.
उर्मिलाताई यांनी सगळे बायका नको काढायला. नाही तो बचत गट आमचा.
यांचा यांचा फोटोसाठी भांडणं चालू नाही.
भांडण चालू, भांडण.
हो ना.
हे सांगा ना, हळद कुंकूचे सगळे बोला ना तुम्ही.
Kavita Patil.
Kavita Patil.
सर्व बचत गटातील महिला अ, Kavita Patil यांचा सत्कार करत आहेत हळदी कुंकवासाठी.
हे टाळ्या वाजवा आम्हाला, घ्या वाळ्या वाजवा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही मला इथे बोलवलं आणि मला तुमच्या गावातल्या महिलांचे हळदी कुंकूचा कार्यक्रमाचा व्हिडिओ बनवण्यासाठी इथे आमंत्रण केलं आणि खूप भारी वाटलं, कारण की तुमच्या गावातल्या सगळ्या ताई खूप भारी आहेत आणि मी पण त्यांना ओळखतो, त्या पण मला ओळखतात. तर असंच बोलवत राहा आणि असंच माझ्यावरती प्रेम करत राहा. Thank you so much.
अवश्य.
आता इथे माझी जाऊबाई मला भेटले मस्त. पुन्हा बरी आहेस ना? काय झालं? हो हो, चला आता फोटो काढायचे सगळ्यांसोबत. आमच्या बायका नाही होत राग, आमच्या आगरी बाय डेंजर असतात. इकडे बघा अशा उभ्या आहेत सगळ्या. अरे पडली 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 ताईची पडली, ताईची गोटी पडली, ताईची गोटी पडली, ताईची गोटी पडली, ताईची गोटी. अ ताई बसा ना नेमकं, चला ना गोटी गेला चमचा गोटी चला.
नाही, मी ह्याला जातो तर कवा शेल असतो.
मग कला नाही तुम्हाला या कशा पकडून राहिले? ओ हो हो हो. बाबा बाबा बाबा, गोट्या पण सगळ्यांच्या गोट्या पण सगळ्या बरं.
स्पर्धेमध्ये आपल्या आरती रणजित पाटील यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बक्षीस पाहिजे.
टाळ्या वाजवा आता, आता टाळ्या वाजवा ना.
पहिला नंबर प्रथम क्रमांक आलेला आहे. प्रथम क्रमांक साक्षी पाटील यांचा.
हा
बेलेगावच्या माजी सरपंच संगीताताई
हा <laughs>
आमच्या गोटीमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे रसिका विनोद भोईर.
थांबा, हळद कुंकू करा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आंबाबाईचा मलवड भरला घ्या. ब- या मला बी हेरा करून ठेवते तिथं.
जल्लोष कोणाचा? जल्लोष कोणाचा? जल्लोष कोणाचा? उत्साह वेले गावाचा.
सांगा जरा, सांगा तुम्ही तरी येणार.
आवाज जास्त येते, आवाज मोबाईलला बी.
तुमच्या बायका माझा पण आवाज बसवला ओरडून ओरडून. आता कसं जरा शांत राहिल्या, कसं चांगल्या पण दिसता, तर गोंगाट गोंगाट दिसता यांचं. हा. तुमची ती जोडीदारी कुठे गेली? तिला वाराच ना ताईला ते.
नाही तुम्ही जा.
तुम्ही काय बाकी होत्या दोघे जणी हळदी कुंकू करायच्या?
नको या करू थांब. नको ना, एवढा बी नाही भंडारा याला वाटायच्या.
मस्त, तुमच्या पण धन्यवाद.
घरी चला ना, आपले जेवण केले जवला भाकर.
बाबा बाबा, आगरी लोकांचं स्पेशल जवळा भाकर.
आगरी आगरी
सांगा आता.
लवकरच भाकरी पुजली आणि जवला पण करून टाकला.
जवला कोण कोणच्या कोणच्या तोंडाला पाणी आले त्या पहिले सांगा म्हणा आता. चला, मला इथे बोलवलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे. असंच बोलवत राहा, प्रेम करत राहा, सपोर्ट करा. धन्यवाद.
दुसऱ्या वर्षी जो- जल्लोष करू आम्ही.
हा.